त्या दिवशी केलं बेलगावात 4 महिने ह्यांना फोन केला की म्हणते तर डांबराला पैसे नाहीत. मिरगाने त्या दिवशी त्या माणसाला म्हणते डांबर जास्त वापरा, तर त्यांना काय म्हणते तर तुमचाच माणूस इथं ठेवा. मग तुम्ही काय फक्त पैसेच कमवायचं का? वाईट आम्ही पुन्हा आणि म्हणा कुठं तरी जाऊन की सरपंच ही खंडाने मागतात, मग तसंच व्हायचं की पुन्हा.
ऐका तसं.
नाही नाही, एखादा माणूस जर दोनदा दोनदा म्हणला काम नीट करा म्हणल्यावर.
काय सुद्धा नाही काम.
आज 8 दिवस झाले, तुम्ही कशामुळे बंद ठेवलंय सांगा बरं हे आता. होऊ द्या समोर समोर. थांबा थांबा सर, काहीच बोल नका आता. तुमची कारण सांगा मला, तुम्ही बंद कशामुळे ठेवलं योग्य सांगायचं.
तुम्ही चित्रीकरण करून घ्या, हे मी बापू समोर सुद्धा विषय ठेवणार आहे. सांग बाबा, काय अडचण?
काही नाही, कोरेगावला काम चालू आहे.
नाही नाही, ही बंद का केलं हे बंद?
नाही नाही, मुद्दा
मी डेरे साहेबाला त्या दिवशी काय म्हणलं माहिती आहे का तुम्हाला? कुठल्या सरपंचाने पैसे मागितलं का?
तसं काय आहे का?
उघड सांगा. नाही ना? मग तुम्ही चालूची माणसं दुसरीकडे का नेली?
तिथलं अडचण होती, साहेबांनी सांगितलं होतं.
कुठल्या साहेबांनी सांगितलं होतं? थांबा थांबा थांबा, कुठल्या साहेबांनी सांगितलं होतं?
काम तिथलं काम चालू झाल्यापासून
काय दुश्मन नाही यांचं कुणाचा, ऐकून घेऊन घे.
आमचा आणि तुमचा बांध नाही, काय नाही, काय नाही.
तुम्ही वैजतीचा
फक्त भाऊ एकदा सभेत म्हणलं होतं की क्वालिटी खराब झाली तर संपर्क साधा, नाहीतर तुम्ही तुम्ही डोक्यातनं काढून टाका की तुम्ही देशमुख आहे, तुमच्या विरोधात तक्रार कोण करणार नाही, आंदोलन कोण करणार नाही, काढून टाका ती.
काम
फक्त ह्यांच्याकडून चुकून एकदा भाषणात शब्द केला की क्वालिटीची काय अडचण आली तर माझ्याशी संपर्क साधा.
चुकून नाही, जाणीवपूर्वक.
पण ही तुमच्या आडच लपतीत की आता.
अरे मी आता कसं आहे?
भाऊ, तुम्ही 15 दिवस झालं म्हणून की कुठल्या ठेकेदाराला मी सोडणार नाही.
बरोबर आहे.
तरी पण त्यांनी हेच केलं की 15 दिवस झाले रस्ताच बंद आहे आता.
मग आता कोणाला अडचण येणार? आता डबल काम कोणाला करावं लागणार आहे?
आता तुम्ही सांगा, चालू का करणार होय आता?
एक 6 दिवस लागतात.
कशासाठी?
तिकडे काम चालू आहे.
ती का बंद होत नाही? ती का बंद होत नाही? ही चालू बंद होत म्हणल्यावर ती बंद होत नाही का? का होत नाही? आम्हाला तुमच्याशी बघा वयस्कर आहो, आम्हाला तुम्हाला वाईट बोलायचं नाही, काय नाही, काय नाही.
हा?
लवकर चालू करून
नाही, तुम्ही साहेब ऐका, नाही नाही, मला आता
चौगुले साहेबच ना तुम्ही?
हो, चौगुले.
मी आलतो का नव्हतो तुमच्यापाशी? तुम्हाला काय म्हणलं, 20-20 मिनिटं मी दारात उभा राहा, मी काय पत्रकार नव्हतो तुमचा किंवा खंडणी
पाटील पाटील, तुम्ही आणखीन पण ऐकून घ्या साहेब. मी जी तुम्हाला सांगितलं ना डेरे मिळवणे, तुम्ही ही कुणी मी तर डिक्लेअर केलेलं आहे, वर्ष झालं. कुठं काम खराब झालं तर जनतेने माझ्याकडे व्हॉट्सअपवर चित्रीकरण टाकायचं. माझं मी तुम्हाला पण सांगतो आणि मी स्वतः पण जातोय. तुम्ही आणखीन पण काळजी घ्या. आता ही झालं इथपर्यंत कॉन्ट्रॅक्टरपर्यंत, इथं आलो आपण, दाखवलं, त्याला खरडून काढायला लावणार. पण इथं आमदार आल्यावर जर ही घटना घडत असेल, तुमचा अधिकारी म्हणून तुमची पण जबाबदारी नसेल मग?
हो, नाही. DLP आहे ना, 3 वर्षाचं भाऊ, कुठल्याही परिस्थितीत
अहो, पण
एक एक नाही नाही, तुमच्या अधिकारी म्हणून जबाबदारी आहे ना. आता मी तुमच्याबद्दल काय करू ती मला सांग.
काम चांगलं करून घे.
नाही नाही, मी तुमच्याबद्दल काय ऍक्शन घेऊन सांगा.
चुकीचं काम केलं तर काम करा आणि परत करून घ्या ना चुकीचं केलं.
नाही आता आमदार इथं आला म्हणून का मग तुम्हाला मी सांगितलं ना सगळ्याला मीटिंग मध्ये वेळोवेळी प्रत्येक बैठकीत सांगतो, कुणा सुद्धा हाय काय करणार का, नोटिसा काढा, काम वेळोवेळी.
नाही नाही.
आता इथलं उचल तिकडं नाही, कशाला चार चार कामं घ्यायची, जेवढी होते तेवढीच करा ना. तुम्हाला 10-10 म्हणतो ना, 100 कॉन्ट्रॅक्टर आहेत.
अहो लोकमंगलवाल्यांनी ह्यांच्या नोटीसला उत्तर सुद्धा दिलं नाही. ह्यांना काय जास्त झालं एवढं? विचारा डेरे साहेब, नोटीस काढली का नाही तुम्ही? दिलं का त्यांनी उत्तर? का तुम्ही त्याला ब्लॅकलिस्ट केलं नाही? असतील माझे मंत्री, जी कोण असेल ते असेल.
आणि तुम्ही जर एवढ्या तुमच्या मोठ्या माणसाची इज्जत घालून घेणार असेल तर दुर्दैव आहे.
मी साहेब तुम्हाला सुद्धा म्हणलं
नाही नाही, त्यांनी सुद्धा बोलून सांगितले बापूंनी, जेवढं होतं तेवढं करा म्हणून. असं करू नका ना विनाकारण तुम्ही. रामराज्याचं काम नाही का आज थांबायचं? साहेब तुमचं तुम्ही बघा की. मला आणि मला नंबर 1, काम थांबलं नोटीस, काम खराब निघलं की नोटीस.
हो चालेल, बघ करून देतो.
नाहीतर मी स्वतः तुमची तक्रार करून तुमच्यावर गुन्हा दाखल झाला तर परत म्हणू नका. मी तुम्हाला अधिकाऱ्याला म्हणजे त्रास होईल किंवा काय असं माझी कृत्य कोणाचीच नाही, कोणाला तकलीफ होईल मला वागायचं नाही.
नाही
पण जर असं काही बदनामी होत असेल ना तर आपला आणि कोणाचा संबंध तिथंच कट.
नाही नाही नाही, व्यवस्थित काम करावंच लागेल,
माझं माझ्या पद्धतीनं मी वागणार.
चांगलंच काम करायला लागेल कुठल्या गोष्टी.
ती बघा तुमचं, म्हणजे तुम्हाला मी प्रोटेक्शन द्यायला 100% समर्थ आहे.
होय
आणि असली जर इज्जतीचा पंचनामा होणार असेल तर मी तुमच्या एका मिनिटात विरोधात आहे. बघा मग तुमचं तुम्ही, तुम्हाला मग माझी माया परवडते का विरोध परवडते तुम्ही ठरवा.
कारण एक तर निधी जास्त जास्त पडत नाही, तर बोमुळा आला बी आला या रोडला निधी, नाही तर एवढी बेकार अवस्था होती या गावांची. बार्शीची पंचायत आहे, सगळ्यात बुमला जास्त वाहन वाहणार रस्ता ही होता, आजही बंद पडलाय रस्ता. दळणवळण बंद आहे म्हणल्यावर इकडे लोकांची काय दुकानं सुद्धा बंद केली ती काय काय जाणार रोडवरची भाऊ. का तरी रस्ते
सरळ तुम्ही नोटीस द्या आणि ह्यांना सबलेट करा ना, सबलेट करा साहेब. कोणाला दुसरी चांगली कामं करणार कोण आहे त्यांनाही करा, करता येते ना तुम्हाला काय? हा नाही नाही, तुम्ही तुम्हाला जेवढं झेपतं तेवढं करा, बाकीची दुसऱ्याला सबलेट करा ना, जी चांगली काम करणार.
करते ना का
हा
पेमेंट त्यांच्या नावावर
नाही ना, आहे ना करतो साहेब, ज्याच्या नावावर सबलेट झालं त्याला पेमेंट निघायची.
नाही, त्यांच्या डायरेक्ट आहे नावावर.
हा मग यांनी रद्द करून टाका, काहीतरी करा. ह्यांच्या नावावर कोण करणार आहेत काम? कोण नाही करत नाही दुसरी कामं.
लवकर लवकर काम करा ना, कशाला
काय घेतो करून
हा
त्यांच्या आपण किती कामं तुमची पेंडिंग राहिली
10 तारखेपर्यंत.
नाही तुम्ही ह्याला काय बोलून उपयोग आहे, ह्याच्या मालकाला बोलायला पाहिजे ना.
त्यांच्याच्यामुळे निष्कामी होतो ना.
दोनदा आम्ही ओरडलो, खडी निम्यात होती. एक दिवस अख्खा जेसीबी चालवला आणि खडी साईडला घालवली यांनी, खडी साईडला सारले वाहनाला अडचण येऊ नये म्हणून.
जेसीबी ती ती सारण्यासाठी बळ किती मागे लागलो.
एकदा तुम्हाला माहिती आहे का आता चांदणी तयार नाही इकडे टिपर किती चालते ती, खड्यावरनं घसरून मी स्वतः मेलो असतो. दुसऱ्या दिवशी यांच्या ऑफिसला गेलोय मी. आम्ही वैयक्तिक कुणाचं वाईट व्हायचं नाही म्हणून काय मराय तयार राहायचं का?
का वाईट व्हायचं नाही?
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता ह्यांच्या समोर सांगतो, तुम्ही अगं ह्याची MB माहिती आहे, सगळं माहिती आहे, फक्त कुठंतरी ती विषय नको आहे म्हणून गप बसलेलो होतो. ह्याचं कोणी टेंडर भरलं कसं, ह्याची गटर कुठं काढली का तुम्ही? आता 2.5 किलोमीटर गटर आहे टेंडर मध्ये, 12 12 नळ्या आहेत सिमेंटच्या
नाही, बिल नाही आलं.
हा
साईड शेतकऱ्यांना जाण्यासाठी कुठं टाकणार आहे ती नळ्या, कुठले पॉईंट आहेत ते?
अजून कामच तेच चालू केलं, काहीच पेमेंट नाही दिलेलं. आणि MP आताशी चालू केलं, ती बी आंदोलनाचा इशारा सरपंचांनी दिल्यावर आम्ही नोटीस काढल्यावर चालू केलं काम, तोपर्यंत कामच चालू नव्हतं.
हा
नाही गटरीचं काय म्हणते ती?
गटरी ही ह्याच्यातल्या गटरी मातीतल्या काढायच्या, ते अजून बॅलन्सच आहे ना काम.
काय नाही.
बिल तर नाही दिलेलं.
नाही.
नाही नाही, बिल काम कसं असतंय, गटर गटर कसं आहे, त्या ह्याच्यात सगळं वरती झालं की त्या हिशोबाने तिथले गटर काढतात, इथले गटर.
काम करून घ्या पूर्ण. नाही नाही, काम पण करून घ्या, चांगलं पण करून घ्या.